आज मोदींचा जाहीरनामा बघितला तर त्या जाहीरनाम्यामध्ये मोदींचे 48 फोटो आहेत. तुम्ही यापूर्वीचे जाहीरनामे पाहिले असतील, नेत्याचे एक दोन फोटो पृष्ठपानावर असतात, पण 48 फोटो, कोविड सर्टिफिकेटवर मोदींचा फोटो, खताच्या पोतावर मोदींचा फोटो, पेट्रोल पंपावर मोदींचा फोटो. त्यांना वाटतंय की आपला फोटो लोकांच्या समोर जर गेला नाही तर लोक आपल्याला विसरतील. इतका त्यांचा आत्मविश्वास ढळलेला आहे. मला वाटतं की काँग्रेस पक्षानं कर्नाटकच्या निवडणुकीमध्ये जी आश्वासनं दिली होती, त्या गॅरंटी दिल्या होत्या, त्या गॅरंटीमुळं काँग्रेस पक्ष कर्नाटकमध्ये विजय झाला. त्या सगळ्याच्या सगळ्या गॅरंटी, सगळी आश्वासनं मी पूर्ण केलेली आहेत. तर आत्ता काँग्रेस पक्षाने, इंडिया आघाडीनं जर का आपल्याला आश्वासन दिले असतील तर ते पूर्ण करायची जबाबदारी आमच्या सगळ्यांची इथं आहे.
विजयी भव.